हॅलो नमस्ते, मी रोज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो हे स्वामीचरणी प्रार्थना. आणि आमची जी आहे तर दिवसाला सुरुवात झाली बघा इकडं. मी आणि आई जे आहे वॉकिंग करायला आलेलो आहोत. नाही जर का केली तर मला करमत नाही आणि मी काय आईला झोपू देत नाही सकाळच्या. आई चल जायचं आपल्याला, मग आई लगेच म्हणते थांब मी आले, किंवा मग मला येऊन म्हणते चल जाऊया आपण. असं आहे ना काय?
हा मग आज लवकर आला थोडा, जो काय एवढा टाइम नाही झालेला, आलात लवकरच.
आज खूप लवकर आलो का आपण? हम्म
अगं मला पण उशीर होतोय डब्याला, उशीर व्हायला जरा जाऊन करायला म्हणल्यावर उशीर होतोय.
घरी जाऊन करायचं.
मग मला चला थोडं लवकर जाऊ, लवकर परत येऊ.
हम्म. हम्म. आणि विषय असा आहे की आईला जे आहे ते तिघा जणांचे डबे करायचे आहेत.
हा
मला काय फक्त मिस्टरांचाच करायचा असतो. एकल्याचा डबा करायला थोडा टाईम लागतो, पण दोन तीन जर का माणसं असले तर त्यांना करायला थोडा टाईम लागतो.
आणि
मग त्यामुळे जे आहे
आणि मग ते सगळे एकदम सगळे जर जागे झाले की मग गोंधळून जाते, ह्याला काय त्याला काय त्याला काय कुणी काय विचारतंय.
हां. आणि प्रत्येक जे आहे ते वेगवेगळे आहेत. म्हणजे पप्पाला जे आहे तर ज्वारीची भाकर लागते आणि भावाला जे आहे ते चपात्या लागतात, असं आहे. आणि मग तिला डाळ भात भाज्या पण दोन करायच्या असतात, डाळ भात चपाती भाकरी असं आहे.
भाज्या पण दोन करायला,
मग एवढं जर का करायचं म्हणलं तर नॉर्मली आपल्याला एक दीड तास सहज निघून जातो, असं आहे.
भाज्या पण दोन लागतात. एक जर आहे तर डब्याला डाळ भात नाही तर
त्यामुळे जे आहे आज आम्ही थोडं लवकर आलो चलायला. आईला म्हणलं आई चल, आणि ती पण आणखीन मी आहे तिला चल म्हणायला. <laughs> त्यामुळे जे आहेत आम्ही आज खूप लवकर आलो बरं का. पण जरी लवकर आलो तरी पण हे वातावरण खूप छान वाटतंय मला. मला तर आवडतंय रे बाबा, मस्त.
छान आहे एकदम वातावरण फ्रेश इकडचं.
आणि तुम्ही बघू शकता आणखीन तेवढा काही टाईम झालेला नाही आहे परिसर. आजीकडच्या पण रस्त्याने थोड्या गाड्या वागतायत, गाड्या वाग हे हात दुखतायत माझे तर मोबाईल धरून धरून.
त्याचा मोबाईल धरून धरून मोबाईल धरण्याचा वर हात केला की हे दुखून येत आहे ना.
हम्म त्रास व्हायला लागला मला तर हाताला. हम्म असं नाही की एक एकच टाइम धरावं लागते, दिवसातून कितीक वेळा धरायला लागते.
हा ना.
कोणाचा कॉल आला तर हातातच धरून बोलतो आपण, किंवा व्हिडिओ काढायचा असला तर हातातच धरतो नाही काय.
हा मग हाताबिगर काम काय दुसरं, सगळं हातातच असतं.
आईला दिवसभराचं काम आणि सकाळचं माझं चलण्याचा त्रास हे कंटिन्यू चालू आहे.
मग काय
आणि इकडे गाड्या चालू झाल्यात बरं का, त्यामुळे जे आहे तर मी मोबाईल इकडून तिकडून. इथलं बघा कसलं आहे बघा परिसर, खूप छान आहे. आणि इकडे डोंगर आहे, तुम्हाला दिसतोय का नाही मला. आणि फक्त एवढंच जे आहे ते इथे थोडी हिरवळ नाही आहे शेतीमध्ये, पण ह्याच्या पलीकडे खूप छान हिरवळ आहे, मस्त थंडीगार हवा. मी मस्त चालायला येत आहे, पण मला जे आहे ते ह्या वातावरणाचा थोडासा कुठेतरी त्रास व्हायला लागलेला आहे, का तर मला सर्दी होत आहे. <laughs> असं आहे. आई गेली तोपर्यंत पुढं मी गप्पा मारते, तोपर्यंत आई जी आहे तो पुढं निघून जाते. असा फरक
तुझ्या मोबाईलवर होऊस तर माझं आपलं चालूच राहते पुढं पुढं चालायला, चालत राहते मी.
चालूच राहते म्हणजे. आणि खूप छान वाटते या टायमिंगचं चालणं.
आत्ताचं वातावरण लई छान वाटतं, एकदम थंडी हवा येते आणि चालायला पण चांगलं वाटतं.
हम्म मला तर लय
चलून गेल्यावर इथून एकदम असं फ्रेश वाटल्यासारखं वाटतंय, छान वाटतंय.
हम्म छान वाटतं.
त्याच्यामुळे चला आता घरचे येताना उठतेत नुसतं बघतेत, हा झाली चालली,
आणि <laughs> यांची सुरुवात झाली असं म्हणतात ते पण.
झाली चालली, जा पण लवकर ये.
<laughs> जाऊन या तिकडंच नका लय वेळ गप्पा मारू.
हा उशीर होतोय डब्याला.
म्हणून आज जे आहेत आम्ही एका तासाच्या आतमध्येच घरी जाणार आहोत.
हा जरा लवकर जाऊ, आता रोजच्या एवढं नको थांबायला.
हम्म कारण की मला पण मिस्टर वरडायला लागले आता लय वेळ थांबती तू तिकडे गेल्यावर, लवकर घरी येत जा, आहे नाही.
आणि त्यांना पण घरातून साडेआठला निघायला लागतं.
हम्म आज बघूया. तर चला अगोदर आम्ही मस्त दोघी मालिकेच्या गप्पा छान वाटायल्यात, पण माझा हात आता खूप <laughs> गळून गेला आहे मोबाईल धरून.
हा गळून गेला हातात. हा
तर मी व्हिडिओ जे आहे तर इथं थोडासा थांबवत आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि कसा वाटलं ते सांगा. अगदी घाम पुसून घेते रे बाबा, खूप घाम आलेला आहे मला. सकाळी सकाळी स्वयंपाक करायचं म्हणलं ना की हेच प्रॉब्लेम आहे, खूप गरमी होती मला तर. पण डब्बा तर करून देणं भागच आहे, कारण की त्यांना कामाला जायचं असते आणि आपण म्हणू नाही ना शकत की मी तुम्हाला करून देत नाही म्हणून. शेवटी ते तरी काय खाणार झाले, रोजचे रोज बाहेर खाणं काय चांगलं आहे का नाही. चपाती भाजणं चालू आहे बरं का माझ्या, नाही तर म्हणताना काय भाजी पण करून घेतलेली आहे. आणि आत्ता जे आहे तर मला खूप गरम झालेलं आहे, पण मला केसाची सवय अशी आहे की मला केस खुलेच लागते, फक्त व्हिडिओमध्येच बांधून ठेवते तेवढं, <laughs> नाही तर मला केस बांधून करमत नाही, त्यामुळे माझे खुलेच असतात केस. आणि काय झालं माहिती का, पाऊस यायला लागलाय का, त्यामुळे पण मला जे आहे असं वाटतं की जास्त गरमी व्हायला लागलेली आहे. खूप रात्री पण पाऊस पडला. तुम्हाला मी दाखवते. रात्री मी जे आहे तर किती सहा म्हणजे सात साडेसात वाजता जे आहे तर बाहेर पावसाची वाट बघत थांबले होते, मिस्टर पण होते. आणि मग ते वाट बघत बसले पण ते पाऊसच आला नाही, काय झालं काय माहीत. त्याला असं वाटलं का की मी लईच वाट बघते त्याची, <laughs> आलाच नाही ते, असं आहे. आणि आता गरम खूप व्हायला लागलेला आहे. माझी चपाती भाजलेली आहे, मी अगोदर काढून घेते, नाही तर करपून जायची सगळी. मिस्टर म्हणते हे काय केलंस तू आज असलं, सगळी मला करपून टाकलेली चपाती दिलीस. चला मी अगोदर जे आहे ते स्वयंपाक करून घेते, मला खूपच गरमी व्हायला लागलेली आहे आता. आमच्या इकडचं वातावरण खूप डेंजर झालेलं आहे,
फोर्टीन
पूर्ण पूर्ण पिवळं पिवळं झालेलं आहे. बाळ बसलं आहे अभ्यास करायला, खूप छान वाटायला लागले आहे की नाही. इकडे बघा आमची माणसांची गँग दिसले काय, चेहरे नाही दाखवणार हा, आधी पण मुडावडून गेले तू इकडे बघायच्या वर. आणि खूप छान असं थंडगार हवा लागेल मला. काय आणि चाललंय आज दिवसभर आराम आराम आराम. आणि आता खूप छान थंडगार हवा सुटलेली आहे.
हॅलो.
इकडं फोन आलेला आहे,
हा बोला की.
फोन आलेला आहे, बोलत आहे ते, बोलू द्या चला. आईपाशी काय काम?
आईला म्हण भाजीपाला काय आणायचं काय बोला.
हा काय भारी वाटतंय बघा, इकडचा मस्त परिसर आहे.
आणलाय त्यांनी.
काय झालं बस ना,
गावात
आ गावात चालले दोघं पण का?
गावात.
आणि मी जे आहेत आता फ्री झालेले आहे मस्त फिरायला. आणि इकडं जे आहे तुम्हाला व्यायाम किती छान वाटते. असंच पाहिजे, काहीतरी मोकळी हवा पाहिजे. आणि आम्हाला पाऊस असो, वारा असो किंवा वा वादळ असो, काही जरी असलं तरी बी लाईटीची अडचण येत नाही. कारण की हे जे आहे ही बाहेरची जी लाईट दिसत आहे तुम्हाला ती सौर ऊर्जाची लाईट आहे. म्हणजे ती जी आहे त्या कंटिन्यू लाईट राहते. आणि पूर्ण ही जरी लाईट गेली किंवा आपण जरी बंद केली, आता मी तुम्हाला एकदा बंद करून दाखवते तरी बघा असा जे उजेड आहे तो बरोबर राहतो मला पूर्ण घरामध्ये उजेड राहतो. त्यामुळे मला जे आहे तर पाऊस जरी आला तरी बी लाईट जर का गेली तर तेवढं टेन्शन येत नाही जेवढं आपल्याला रेग्युलर जर का एखाद्या वेळेस लाईट गेली तर येतं ना. त्यामुळं किती छान असा उजेड मस्त पडतो. बाहेर बसा किंवा काही पण करा, पण छान लाईट आहे. ते काय ॲटोमॅटिक आहे सौर म्हणजे ह्याच्या उजेडावर आहे. मला पण घे म्हणत होते पण मी नाही घेतलेली, कारण की एकदा सोडलेली गोष्ट करायची नाही. एकदा आपल्या मनात विचार आला की आता हे मी करणार नाही म्हणजे त्याच्यानंतर ते करायचं नाही, कोणी काही म्हणलं तरी. तर चला असं आहे. आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे.
ते चमकते पण आता चमकत नाही.
नाही समजत.
अजून बघायचं चार आठ दिवस.
चला मग माझं चाललंय घरातले कामं आवरून घ्यायचे, नाही तर मग काय होते माहिती का, काम जर का नाही ना आवरलं आणि काम जर का नाही ना आवरलं तर माझं दिवसभर जे आहे ते काम होऊन जाईल, य राहून जाईल, होऊन नाही. चाललंय माझ्या आज फ्रीज जे आहे साफसफाई करणं चालू आहे. किती बी केलं तर धूळ खूप बसते हो. आणि माझं चालूच असतं बरं, असं नाही की करत नाही किंवा काही. सगळं काम करून जे आहे ते मी माझं काम करत असते. आणि सकाळी सकाळी जर का करून घेतलं ना तर होऊन जाते, नाहीतर ना खूप टाईम राहते. डब्बा झालेला आहे बरं का आज. बाहेरचं वातावरण खूप छान आहे, इकडचं सगळं इग्नोर करावं. छान थंडगार हवा लागत आहे. बघा इकडचं वातावरण. जास्त हे जर का असेल तर इथंच येऊन उभं राहायला पाहिजे. खूप छान वाटते.
चला अगोदर मी जे आहे तर माझं कामच आवरून घेते, कारण की इकडे बी राडा राहिलेला आहे, इकडे फ्रीज पुसणं चालू आहे, काय काय काम करून काय काय नाही, मला सुधरतच नाही सकाळचं, कारण की ना आणि कोणते कोण हे जर का झा म्हणजे हे काम आवरूस तर जे आहे तर मुलं येतात, मुलांचं पण असते. खूप गरम व्हायला लागलेलं आहे. तर चला अगोदर मी जे आहे ते घर एकदम क्लीन करून घेते आणि नंतर तुमच्याशी गप्पा मारते, कारण की गप्पा मारायला खूप वेळ आहे. पण एकदा जर का घरातलं काम राहिलं ना की मग आपल्यालाच करायचं आहे, कधी पण केलं तरी असं काही नाही. तर चला अगोदर मी मस्त माझं जे आहे ते काम आवरून घेते, त्यानंतर तुम्हाला गप्पा मारते.